महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कर्नाटकातील कारवार आणि गोव्याला जोडणारा सुमारे चाळीस वर्ष जुना पूल मध्यरात्रीच्या सुमारास कोसळलाय. या पुलाच्या बाजूलाच नवा पूल उभारण्यात आला असून या नव्या पुलाच्या सुरक्षिततेच्या समीक्षा करण्यात येणार आहेत. जुन्या पुलावरून वाहतूक सुरू होती. या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. काळी नदीवरील हा पूल कोसळला असून रात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली आहे. काळी नदीवरील हा पूल कारवार शहराजवळ आहे. हा पूल एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बांधण्यात आला होता. या पुलाजवळच प्रसिद्ध पर्यटनाचं आकर्षण असलेला सदाशिवगड किल्ला आहे. हा पूल कोसळल्यानं वाहतुकीवर काहीसा परिणाम होणार आहे. सर्व वाहतूक नव्या पुलावरून वळवण्यात आली आहे. एसडीआरएफची तुकडी रवाना करण्यात आली असून नव्या पुलाला यापासून काही धोका नाही ना याची तपासणी केली जाणार आहे. जुन्या पुलाचे अवशेष पाण्याच्या प्रवाहासोबत नव्या पुलाला अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नव्या पुलालाही धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.